यस, चला लगेच फलंदाज मैदानाच्या दिशेने रवाना करा करमाळे संघ. आणि याच दरम्यान पंचांच्या भूमिकेत आपण पाहतोय काळमादेवी स्पोर्ट्स खिरवडे संघाचे एक लेजंड खेळाडू बाळकृष्ण पाटील आपण त्यांना पाहतोय. त्याचबरोबर खिरवडे संघाचे दुसरे लेजंड खेळाडू चेतन पाटील, वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशनचे सर्वे सर्वा असे आधारस्तंभ चेतन पाटील आणि त्याचबरोबर बाळकृष्ण पाटील, म्हणजे दोन खिरवडेकर आता मैदानाच्या आतमध्ये पंचांच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि कॉमबॉक्समध्ये आपण आवाजामध्ये करूयात परिवर्तन, जिथे जोडले जातील सानपाडा नगरीतील एक सुमधुर आवाज आमचे बंधुमित्र सुनील लांबोर सर. धन्यवाद.
धन्यवाद, thank you so much. आवाज ऐकत होतो आपण बत्तीस टेनिस बॉल क्रिकेट विश्वामध्ये सातत्यानं त्यांना आपण ऐकतो असे एक नामवंत समालोचक डी डी सर यांना आपण ऐकलं. जाऊया मॅचकडे. विनर विनर असा सामना आपल्याला पाहायला मिळतो. एका साईडला करमाळे संघ तर दुसऱ्या साईडला दोस्ती इलेव्हन उपवळे कदमवाडी हा संघ आपल्याला पाहायला मिळतो. पाहूया आता या मॅच मध्ये कोणता संघ जिंकणार आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. मॅचला आता सुरुवात होत असताना आपल्याला पाहायला मिळेल. सकाळच्या सत्रामध्ये थोडासा रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळाला, परंतु तदनंतर जर का आपण पाहिलं तर आता थोडासा पावसाने ब्रेक घेतला. पुन्हा एकदा गोलंदाज आता गोलंदाजी करत असताना आपल्याला पाहायला मिळतील महादेव कदम. पहिलं मेडन ओव्हर षटक या स्पर्धेमध्ये त्यांनी हाताळले. आणखीन एक वेगवान बॉल आणि इथे पहा डॉट बॉलची सांगता आपल्याला पाहायला मिळाली. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतात पुढचा बॉल हाताळण्यासाठी. यावेळेला देखील बिगिट करण्याचा प्रयत्न आणि इथे सुद्धा पुन्हा एकदा बिगिट करण्याचा प्रयत्न आणि इथे सुद्धा एकदा आपल्याला पाहायला मिळते.
पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतात. पुढचा बॉल यावेळेला देखील इथे पहा वेगवान बॉल, परंतु लेगस्टिकच्या बाहेर या बॉलची पिचिंग झाली आणि पंच सांगतायत की हा वाईट बॉल आहे. एकशे धावा आता धावफलकावरती जोडल्या जातील. यश पाटील कसरत करतोय, मेहनत घ्यावी लागते त्याला या मॅच मध्ये. बेस्ट वर्सेस बेस्ट लढाई आहे. एका साईडला ज्यांच्याकडे अनुभव ठासून भरला तर दुसऱ्या साईडला हळूहळू का होईना परंतु आपल्या नावाचा ठसा उमटवतोय असा खेळाडू यश पाटील.
आता काय टाकलं मला परत? हा बिल्डिंग ओपनिंगला यश आणि वैभव आहे.
आतापर्यंत टीमच्या स्कोरबोर्डवरती रन्स आपल्याला पाहायला मिळतात. अवघ्या तीन धावा धावफलकावरती आपण पाहू शकाल आणि अजूनही तीन बॉल या पहिल्या षटकातले शेषात.
तीन बोलते
पाहूया हे तीन बॉल आता इथे मात्र कशा रीतीने हाताळले जाणार आहेत. महादेव कदम सध्या गोलंदाजी मार्कवरती, स्ट्रायकिंगला यश पाटील सध्या आपल्याला पाहायला मिळतो.
आता चाललं.
हो, यावेळेला फटका हवेत खेळलाय. हो, what catch, काय झेल पकडला, कॅच ऑफ the day. आजच्या दिवसातील सर्वाधिक सुंदर झेल इथे पकडला जातोय. काय झेल पकडलाय, शेवटपर्यंत नजरेची पकड, मोक्याच्या क्षणाला आपला हात फैलावलाय आणि तिथे पहा बरोबर हा झेल त्यांनी पकडला. अप्रतिम झेल आपल्याला पाहायला मिळाला.
अनिल गायकवाड
अनिल गायकवाड अप्रतिम झेल पकडत असताना काय झेल त्यांनी पकडला आणि बॅटर यश पाटील इथे बाद झालेला आहे.
आणि विकेट आता पहिला बॉल वाईट. हा अपडेट
विकेटचं पतन आपल्याला पाहायला मिळतं. बॅटर बाद झालेले आहेत यश पाटील.
मनोज
आता नवीन खेळाडू मनोज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतात. पाहूया मनोज यांच्या माध्यमातून आता कशा रीतीने खेळ दाखवला जाणार आहे. बॉल तयार होतात. पुन्हा एकदा पुढचा बॉल हाताळण्यासाठी महादेव कदम अप्रतिम दर्जाचा खेळ दाखवत असताना ते सध्या आपल्याला पाहावयास मिळतात. पुढचा बॉल, गोलंदाज तयार. या वेळेला आल्याबरोबरच बिगिट करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा बॉल हवेत परंतु कॅच ड्रॉप झाली.
एक आता
आणखीन एक विकेट मिळाली असती महादेव कदम यांना, परंतु इथे पहा थोडीशी नाराजी व्यक्त करत असताना ते देखील आपल्याला पाहायला मिळतात आणि इथे कॅच ड्रॉप झाली. शेवटचा बॉल पहिल्या षटकातील. या वेळेला देखील वेगवान बॉल आणि इथे सुद्धा षटक आता संपलेला आहे. नेक्स्ट मॅच इन ऍक्शन मोड मध्ये आर्यन पाटील देखील आपल्याला पाहायला मिळतील.
डबलवाडी आणि
चला डावरेवाडी टीमची
डबलवाडी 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 दादा. ए कोण आहे? डावलवाडी आहे.
डावलवाडी, om sai स्पोर्ट डावलवाडी आणि न्यू मराठा बाणा इलेव्हन खिरवडे. नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळणार.
नावाची वाट.
तर दोन्ही टीमचे कॅप्टन आपण तयार राहायचं आहे.
Next bowler Pankaj.
Over number दोन मध्ये आता गोलंदाजीच्या रनवेवरती गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतात पंकज. पाहूया पंकज या खेळाडूच्या माध्यमातून आता कशा रीतीने खेळ इथे मात्र दाखवला जाणार आहे. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावफलकावरती एक गडाच्या मोबदल्यात अवघ्या चार धावा आपल्याला पाहावयास मिळाला. पंकज तयार होत बा. पंकजचा हा बॉल अप्रतिम डिलिव्हरी आणि इथे पहा डॉट बॉलची सांगता आपल्याला पाहायला मिळते.
मगाशी चालतो ना डॉट आठवलं.
या वेळेला देखील बिगिट करण्याचा प्रयत्न, इथे सुद्धा बॅटरला शांत ठेवला आणि डो थोडीशी डोकेदुखी वाढली आहे आता करमाळा टीमची.
दोन डॉट आले सर.
सलग दोन बॉल डॉट बॉल हाताळलेले आहेत. मोठे फटके मारावे लागतील मनुष्यांना. मोठा मॅचचा मोठा खेळाडू आहे, परंतु आज त्याला सिद्ध करावं लागेल. या वेळेला लगातारचा तिसरा बॉल डॉट. अप्रतिम गोलंदाजी पंकज पहा आपल्या नावाचा ठसा इथे उमटवत असताना या क्रीडांगणावरती. आणि पहा लगातारचे तीन बॉल आतापर्यंत डॉट बॉल आलेले आहेत. पाहूया अजूनही तीन बॉल शेष आहेत आणि या तीन बॉल मध्ये किती मोठे फटके आपल्याला पाहायला मिळणार आहेत. यावेळेला देखील तिथे पहा लॉंग ऑफ रिजन मधून खेळाडू बॉलच्या मागे धावतात खरे आणि इथे पहा फक्त एकच धाव आपल्याला पाहावयास मिळतीये. एका धावेच्या मदतीने एक पूर्णांक चार चेंडूंचा खेळ संपल्यानंतर आता रन्स आपल्याला पाहायला मिळतात. एक गडाच्या मोबदल्यात अवघ्या पाच धावा. पुढचा बॉल इथे सुद्धा बिगिट करण्याचा प्रयत्न, उंच माझा झोका, बॉल हवेत आणि कॅच ड्रॉप झाली.
नाही नाही विकेट कॅच ड्रॉप झाली.
दोन धावा पुन्हा एकदा कंप्लीट होतात. दोन धावांच्या मदतीने आता टीमच्या स्कोरबोर्ड वरती सात धावा आपल्याला पाहायला मिळतात. एक बॉल अजूनही शेष आहे या षटकातील. पाहूया आता हा एक बॉल इथे कशा रीतीने हाताळला जाणार आहे. मोठा फटका मारणं आवश्यक आहे. तो मोठा फटका येईल का? मोठा फटका खेचण्याचा प्रयत्न दाखवला खरा, परंतु तिथे महादेव कदम आपल्याला पाहायला मिळाले. पकडला जातो झेल, विकेट मिळतीये. षटक संपलं. दोन गडांच्या मोहबदल्यात धावफलकावरती आता रन्स आपण पाहतोय सात धावा.
सात.
तुषार आता सध्या आपल्याला पाहायला मिळतात गोलंदाजीच्या रनवेवरती.
न्यू बॅट्समन
तुषारचा हा बॉल आडवा बॅटनं खेळण्याचा प्रयत्न, हा देखील प्रयत्न अनसक्सेसफुल ठरला. संघर्षाची लढाई सध्या लढतोय बॅटर मनोज. हरून चालणार नाही, तुम्हाला या मॅच मध्ये पेटून उठावं लागेल.
न्यू बॅट्समन विशाल खालना.
बॉल तयार होतो पुन्हा एकदा. इथे स्ट्रोक चांगला आहे, मिडल ऑफ the बॅटनं बॉलला पाठवलं बाउंड्री लाईनच्या बाहेर. ज्या वेळेला तुमचा चांगला खेळ होतो त्यावेळेला टाळ्या वाजवल्या जातात, परंतु ज्या वेळेला तुमच्या कठीण काळात जो मित्र तुमच्या सोबत उभा राहतो तीच तर खरी मैत्री असते. आणि इथे पहा थोडासा संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला मनोज यांचा, परंतु तदनंतर आता मनोज पेटून उठला, त्याच्या बॅटमधून हा षटकार आला.
दोन चेंडू
धावांची गरज आहे बॅटिंग करत असताना करमाळे या टीमला. पुन्हा एकदा बिगिट करण्याचा प्रयत्न, परंतु इथे सुद्धा लाईन मिस केली आणि इथे सुद्धा डॉट बॉल आलेला आहे. एक तेरी तो एक मेरी बॅटल चांगलं रंगलंय. या मागच्या बॉलवरती षटकार आला, परंतु तदनंतर डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. आज मनोज ज्या खेळासाठी ओळखला जातो तसा खेळ त्याच्या माध्यमातून पाहायला मिळेल का? हो, नक्कीच बॉलला पाठवला बाउंड्री लाईनच्या बाहेर. पहा, पहिला बॉल डॉट बॉल आला, दुसऱ्या बॉलवरती षटकार, तिसरा बॉल डॉट आणि चौथ्या बॉलवरती षटकार. कमालीची फटकेबाजी. मनोज आता आपल्या रंगात आला, मनोज आपल्या ढंगात आला आणि धावफलकावरती रन्स आपल्याला पाहायला मिळतात एकोणीस धावा.
एकोणीस. लास्ट दोन बॉल.
अजूनही दोन चेंडू शेष आहेत. पाहूया या दोन चेंडू मध्ये किती धावा इथे जमवल्या जाणार आहेत.
अण्णा लागला वाडायला.
पुन्हा एकदा बॉल तयार होतो बा. इथे सुद्धा बॉलला लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, ऑफसाईडला अतिशय वेगवान फटका. दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न दाखवला आणि दोन धावा आता पूर्ण. तिसरी धाव सुद्धा बोनसच्या स्वरूपामध्ये मिळालेली आहे. बॅटिंग करत असताना करमाळे या टीमला तीन धावांच्या मदतीनं आता धावफलकावरती रन्स आपण पाहतोय बावीस. अजून एक बॉल शेष आहे.
पाहूया आता या बॉलवरती काय घडणार आहे. गोलंदाज पुन्हा एकदा तयार होतात. पुढचा बॉल, यावेळीचा हा बॉल थोडासा खाली राहिला आणि इथे पहा षटक आता संपलं. तीन षटकांचा खेळ संपल्यानंतर आता धावफलकावरती रन्स आपल्याला पाहायला मिळतात बावीस धावा. शेवटचे सहा बॉल अजूनही शेष आहेत. पाहूया या सहा बॉल मध्ये आता किती धावा जमवल्या जाणार आहेत. चौथे गोलंदाज लंकेश्वर बॉलिंग ट्रॅक वरती आपण यायचं आहे. नेक्स्ट मॅच डावलवाडी आणि खिरवडे टीमचे कॅप्टन आपण तयारच राहायचं. आज पंचांच्या भूमिकेमध्ये विनोदजी भगत सर आणि त्यांच्या सोबतीनं योगेशजी कोळी सर देखील आपल्याला पाहायला मिळतात. कमेंट बॉक्समध्ये डी डी सर, त्यानंतर पवार सरांचा देखील आवाज आपण ऐकणार आहोत. अप्रतिम क्रिकेट, अप्रतिम स्पर्धा आपण पाहतोय. दोस्ती चषक दोन हजार पंचवीस प्रथम पारितोषिक या स्पर्धेतील अकरा हजार एक, द्वितीय पारितोषिक सात हजार एक आणि आकर्षक ट्रॉफी देखील आपल्याला पाहायला मिळते. बेस्ट बॅटर बॉलर सिरीज साठी, मॅन ऑफ the match साठी देखील एक ब्युटिफुल ट्रॉफी आहे. अप्रतिम आयोजन.
राज
रातचा हा बॉल, एक धाव तर कंप्लीट झाली आहे आणि आता एकाच धावेवरती इथे शांत राहावं लागतंय. दुसरी धावेचा प्रयत्न करत असताना बॅटर थोडासा कमी पडला.
विशाल आउट.
थोडस गरमागरमीच वातावरण बॅटिंग करत असताना करमाळे टीमच्या पावेलियन मधून आपल्याला पाहायला मिळतं, कारण धावांची गरज आहे.
दीपक आता
मोठे फटके तुम्हाला या मॅच मध्ये मारावे लागतील. टार्गेट सेट करायचं असेल तर तुम्हाला चांगली फटकेबाजी करावीच लागेल.
दीपक नाही
पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतो पुढचा बॉल हाताळण्यासाठी. यावेळेला देखील स्ट्रोक चांगला आहे, बॉलला लॉफ्ट केलं, बॉल चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर. सहा धावा षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. षटकाराच्या साहाय्याने टीमच्या स्कोरबोर्ड वरती आता रन्स आपल्याला पाहायला मिळतात एकोणतीस धावा.
एकोणतीस, दोन चेंडू.
जेव्हा सर्व काही संपलं असं तुम्हाला वाटत असतं त्यावेळेला हीच ती वेळ असते काहीतरी नवीन करण्याची. आणि मनोज आता आपल्या फॉर्म मध्ये आला. Full toss ball, line miss केली आणि इथे पहा विकेटचं पतन, बॅटर बाद झाला.
बारा बॉल मध्ये तेवीस धावा. इम्पॉर्टंट इनिंग साकारत असताना आपल्याला पाहायला मिळाले मनोज आणि ते आता इथून मात्र बाद होतात. नवीन बॅटर आता मैदानाच्या आतमध्ये दाखल होतो आहे सुहास. पाहूया त्यांच्या बॅटमध्ये आता मोठे फटके येतील का? मोठ्या फटक्यांची गरज आहे. ते मोठे फटके आता मारले जातील का त्यांच्या बॅटमधनं, हे देखील पाहणं गरजेचं. शेवटचे तीन बॉल, बॉल तयार. यावेळेला देखील बिगिट करण्याचा प्रयत्न, परंतु इथे पहा ऑफ साइड ऑफ स्टंप हा बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. षटकार आल्यानंतर काय कमबॅक आपल्याला पाहायला मिळतंय. चला, जो नॉन स्ट्राईक एंडचा बॅटर आहे प्लीज आपण कॅमेऱ्याच्या मधोमध येतात तर आपल्याला थोडंसं बाजूने धावावं लागेल.
हा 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 बाबा सांगितलंय.
यावेळेला देखील बिगिट करण्याचा प्रयत्न, परंतु इथे सुद्धा शांत ठेवलंय की काय? हो, नक्की शांत ठेवलंय. अजूनही मात्र या षटकातील एक बॉल शेष आहे. पंच आता पडताळणी करतील, त्यांचा डिसिजन आपल्यापर्यंत येईल. तटस्थ अंपायर खिरवडे गावचे चेतनजी पाटील स्क्वेअर लेगच्या भूमिकेमध्ये आणि पाहूया आता त्यांचा निर्णय काय येणार आहे.
विचारा पंच काय.
चला अंपायर आणि पंचांचा निर्णय, बॅटर सेफ आहे. डॉट बॉलची सांगता आपल्याला पाहायला मिळते. शेवटचा बॉल टार्गेट सेट करणारा हा बॉल आपल्याला पाहायला मिळतो. एकोणतीस धावा धावफलकावरती आपण पाहू शकाल. टार्गेट सेट करणारा हा बॉल, पाहूया मोठा स्ट्रोक आला तर पस्तीस पार धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतील. या वेळेला पहा येथे सुद्धा धाव घेण्याचा प्रयत्न, डायरेक्ट हिट, पंचांचं बोट आकाशाकडं आणि बॅटर आता इथे बाद झालेला आहे. एकोणतीस धावा धावफलकावरती आणि तीस धावांचं लक्ष आहे. पाहूया आता या लक्ष्याचा कशा रीतीने पाठलाग केला जाणार आहे. तीस धावा कशा रीतीने कंप्लीट केला जाणार आहे. पाच षटकार तुम्हाला या मॅच मध्ये मारावे लागतील. करमाळे संघ फिल्डिंग लावून घ्या आणि बॅट्समन लगेच आपण पाठवायचे आहेत. उपवळे कदमवाडी संघ. चला नेक्स्ट मॅच न्यू मराठा बाणा इलेव्हन खिरवडे आणि ओमसाई स्पोर्ट्स डावलवाडी टीमचे कॅप्टन चला टॉससाठी लगेच यायचं आहे. या स्पर्धेतील पारितोषिक आपल्याला पाहायला मिळतात. पहिलं पारितोषिक अकरा हजार एक जे आम्हाला पुरस्कृत केलं आहे सुनीलजी गायकवाड साहेबांनी. दुसरं पार पारितोषिक जर का आपण पाहिलं तर सात हजार एक अनिलजी धुमाळ साहेब, राकेशजी शेवडे साहेब आणि पहिल्या पारितोषिकामध्ये किरणजी पाटील साहेब देखील आपल्याला पाहायला मिळाले. ट्रॉफी सौजन्य संदीप कदम, मारुती दादा कदम, ग्राउंड सौजन्य महादेवजी कदम, मुंबई पोलीस आणि दीपकजी शेवडे. स्टेज सौजन्य विजयदादा कदम, विजूभाव सुभाषजी कदम, युट्यूब सौजन्य अजयजी कदम, अभिजितजी इंगवले. त्यानंतर चेंडू सौजन्य संकेतजी कदम, संग्रामजी कदम, समालोचक सौजन्य संदेशजी कदम, सुजितजी कदम, अंपायर सौजन्य विक्रम कदम, विघ्नेश कदम, सिद्धेश कदम, जेवण सौजन्य पंकज कदम, साईराज कदम, त्यानंतर बॅनर सौजन्य अनिल गायकवाड, विकास कदम, पाणी सौजन्य तेजस कदम, तुषार कदम, नाश्ता सौजन्य तुषार शिवमारे आणि प्रशांतजी शेवडे. या सर्व दानशूर दात्यांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. चला नेक्स्ट मॅच, खिरवडे या संघाने टॉस जिंकलेला आहे आणि त्यांचा बॉलिंग करण्याचा निर्णय आला.
येस, चला लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. बाळकृष्ण दादा, दोन्ही संघांना ताकीद द्या आणि वीस मिनिटांचा चेतन पाटील सर आपण घड्याळामध्ये टायमिंग लावा. वीस मिनिटांच्या वरती चार षटकं झाले नाही पाहिजे. अठरा मिनिटांमध्ये आपले तब्बल चार षटकं संपले पाहिजे याची दक्षता घ्या करमाळे संघ. येस, नाणेफेकीचा कॉल यानंतरच्या मॅचमध्ये जिंकलाय तो म्हणजेच न्यू मराठवाडा इलेव्हन खिरवडे संघाने आणि क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय स्वीकारलाय.
टायमर लावा.
चला, येणाऱ्या चोवीस बॉल मध्ये आता तीस करायचे आहेत. गोलंदाजी मार्क वरती यश पाटील. पहिला बॉल तुषारसाठी, पहिलाच बॉल, बॉलला लॉक केलाय, बॉलला पाठवलं बाउंड्री लाईनच्या बाहेर. आसमानी गगनचुंबी बहारदार रुबाबदार नेत्रदीपक फटका या मॅच मध्ये रंगतदार पणा आणत असताना षटकार आपल्याला पाहायला मिळतो. पहिल्याच बॉलवरती भव्य स्वागत केलं या गोलंदाजाच्या षटकारानं. एक मारला, अजूनही चार मारायचे आहेत. पुन्हा एकदा यश पाटील तयार होतो, युवा खेळाडू. पुन्हा एकदा विकेट काढायचा प्रयत्न समोरच्या दिशेला, बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. बॅक टू बॅक दोन बॉल वरती दोन षटकार आपल्याला पाहायला मिळतात. कमालीची फटकेबाजी. किरण दादा पाटील यांच्या वतीनं अनिल दादा गायकवाड ज्यांनी जो झेल पकडला त्या झेलसाठी तब्बल पाचशे रुपयाचा कॅश प्राईज आलेला आहे. क्या बात आहे. आज आपल्या गावच्या संघाचं आयोजन आहे आणि त्यामुळेच की काय संपूर्ण गावकऱ्यांनी इथे उपस्थिती दाखवली आहे. किरण दादा पाटील यांच्या वतीनं अनिलजी गायकवाड यांना कॅशसाठी जे पाचशे रुपयाचं कॅश प्राईज होतं ते आमच्यापर्यंत जमा केलेलं आहे. अनिल भाऊ, आपण जर असाल तर मॅच संपल्यानंतर ते कॅश प्राईज आपण घेण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. दोन बॉलमध्ये दोन षटकार आलेला आहेत. पाहूया तिसरा षटकार येईल का? आजच्या दिवसातील पहिला खेळाडू हा ठरेल का तीन बॉल मध्ये तीन षटकार ठोकणारा?
बॉल कशी येतात गेलेली? एवढी बिल्डिंग लावली आहे सगळीकडे.
बॉल तयार, पुढचा बॉल यावेळेला देखील समोरच्या दिशेला, what stroke, फटका अप्रतिम, परंतु या बॉलवरती फक्त एकच धाव मिळणारा. तेरा धावा धावफलकावरती आपण पाहतोय. फटका तर अप्रतिम होता, परंतु थोडासा चिखल आपल्याला पाहायला मिळाला. त्या चिखलामध्ये जाऊन बॉल बरोबर बसला आणि तिथे फक्त एकच धाव आपल्याला पाहायला मिळाली. या वेळेला देखील विकेट काढण्याचा प्रयत्न, परंतु इथेच पहा बॅटची आतली कडा आणि विकेट किपरच्या डोक्यावर बॉल सरळ चाललाय. गोशांकी क्षेत्रामध्ये एकच धाव मिळणार. चार बॉलचा खेळ संपल्यानंतर धावफलकावरती रन्स आपण पाहतोय चौदा धावा. पुन्हा एकदा बॉल तयार, इथे लेगस्टिकच्या बाहेर व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळतो. पंधरा धावा, अर्धा टप्पा हा गाठला, अजून अर्धा टप्पा हा गाठायचा आहे. पाहूया आता अजूनही पंधरा धावांची गरज आहे.
कुठं आहे बॅग तुझ्या इथं बाबा आता?
हर्षद दादा काळोखे सरचे स्वागत आहे. कैलास आपलं देखील स्वागत आहे. यावेळेला देखील फटका अप्रतिम आहे. ऑफ साईडला अतिशय दर्जेदार फटका
आताच काय सहा
आणि या बॉलवरती सहा धावा आपल्याला पाहायला मिळतात. काय बॉलला पिक केलं, विथ the turn हा फटका सजवला आणि इथे सहा धावा आपल्याला पाहायला मिळाल्या. या वेळेला पहा हा ऑफब्रेक होता. षटक आता संपलंय आणि आता धावफलकावरती रन्स आपण पाहतोय. पहिल्या षटकाचा खेळ संपल्यानंतर
वीस ना?
वीस धावा, एकवीस आलेल्या आहेत. विजयासाठी फक्त नऊ धावांची गरज आहे या मॅच मध्ये.
दोन षटकार आले, एक सिंगल आली, डिक्लेअर आली, वाईड आली,
येणाऱ्या अठरा बॉल मध्ये आता नऊ करायच्या आहेत. अठरा चेंडू नऊ धावा.
एकवीस झाल्या, नऊ पाहिजे. बॉलिंग ट्रॅकवर मनोज.
हर्षल दादा काळोखे या सरचे स्वागत आहे. बाहुबली बत्तीसशे या टेनिस बॉल क्रिकेट त्यांच्या सोबतीने युवा खेळाडू कैलास सरचे स्वागत आहे. यावेळेला देखील फटका ऑन साईडला, तिथे पहा अण्णा आपल्याला पाहायला मिळाले. एक धाव तर कंप्लीट झाले आणि आता एकाच धावेवरती संयम दाखवावा लागतो. आता फक्त आठ करायचे आहेत आणि बॉल शिल्लक आहे सतरा. चेंडू जास्त आहे, धावा कमी आहेत. पाहूया काय घडणार आहे या मॅच मध्ये. बॉल तयार, पुढचा बॉल या वेळेला समोरच्या दिशेला भरपूर हवेत हा फटका खेचला, कॅच होईल का? आणि इथे पहा एक दोन तीन खेळाडू बॉलच्या मागे धावत होते, परंतु इथे कॅच ड्रॉप झाली आणि दोन धावा कंप्लीट केल्यात. आता फक्त सहा धावांची गरज आहे.
चार बॉल, चार बॉल बाकी.
बॉल तयार, खेळ संघ आपण तयार राहायचं. मॅच संपल्यानंतर लगेच जर मैदानाचा ताबा घ्यायचा. बॉल तयार होतो मनोज. यावेळेला देखील इथे पहा मोये मोये फनी मोमेंट आपल्याला पाहायला मिळाला आणि इथे पहा नॉनस्ट्रायकरच्या बॅटरला हा बॉल लागल्यानंतर इथे पहा तो बॉल गोलंदाजाने फुल केलेला आहे. विनिंग स्ट्रोक येईल का? आणि हो आलाय, सामना जिंकलाय. अभिनंदन, वेल प्लेड. हा सामना जिंकलेला आहे दोस्ती इलेव्हन उपवळे कदमवाडी या संघाने. आणि चला या मॅचच्या मॅन ऑफ the match.